आज मायणी या ठिकाणी ओपनचं असं भव्य दिव्य मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल सात सेमी पळाले मायणी मैदानामध्ये आणि एक सेमी आपण घेतलेला आहे वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी एक सेमी पळाला होता. नक्की तो कोणता सेमी पळाला होता, चला सर्व सविस्तर माहिती देतोय. अ, सुरुवात करतोय आपण वाळवा मैदानातील एक सेमी पळाला. सेमी क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा असा हा महिब्या आणि त्या महिब्यासोबत पळाला आगा शिवनगरकरांचा सगळ्यांचा लाडका लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे ती गुलालासाठी पात्र झाली, सेमीसाठी पात्र झाली आणि नक्कीच हा महिब्या संपलेला नाहीये. हा महिब्यानं कमबॅक केलंय, सलग दोन मैदानामध्ये दोन गुलाल घेऊन दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला. तो आलाय आणि तो आता सदाभाऊ मास्तरकरांचं नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पुन्हा एकदा तेच पोहोचवणार आहे. असा हा महिब्या रुस्तमे हिंद केसरी थारचा मानकरी महिब्या आणि लक्ष आज वाळवा मैदानामध्ये सेमी क्रमांक दोन मधून जिंकलेले आहेत. आता सुरुवात करतोय मायणी मैदानाला. मायणी मायणी मैदानात सात सेमी पळले, त्यातला पहिला सेमीचा निकाल घेतोय आपल्या सगळ्यांसाठी. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलताई माणिक शेठ गायकवाड जालनाकरांचा हा अर्जुन पळाला आणि त्या अर्जुन सोबत पळाला अंबरनाथकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी सेमीसाठी पात्र करून फायनलसाठी नेलेली आहे. गट आणि सेमी, काय सेमी होता, टॉपचा सेमी होता आणि शेजारी पाखऱ्या होता नितीन आबा शेवाळे यांचा आणि बावऱ्या होता त्यांच्या पाखऱ्यासोबत. परंतु या गुलालाचा बेताज बादशाह अर्जुनने उगीच त्याला दीड कोटीची मागणी आलेली नाहीये, खरंच तो न पात्र आहे त्या दीड कोटीला. सुंदर अशी गाडी अर्जुन आणि हरण्याची सेमी क्रमांक एक मधून फायनल साठी पात्र झालेली आहे मायणी मैदानामध्ये. मायणी मैदानामध्ये मैदान मायणी मैदानामध्ये सेमी क्रमांक दोन चा निकाल. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर कमलबाई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी कमबॅक केले या देवाभाईनं छत्रपती संभाजीनगरकरांच्या आणि दाखवून दिले की तो आलाय. आता तो आलाय म्हणजे गुलालासाठीच आलाय आणि नक्कीच त्या बैलांना आज दाखवून दिले. संबंध महाराष्ट्रात त्यानं चांगला पळ दाखवला होता. एक मोठं कोरेगावमध्ये मैदान झालं होतं, लखनन देवाभाईनं काय गाडी मारली होती, मोठा लक्षात छोटा लक्षाचं स्पीड दाखवून आणि नक्कीच आज त्या देवाभाई सोबत पळाला गायत्री गोल्ड ओडिसा अमोल जगताप वडगाव हवेली यांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे देवाबाई हरण्याची. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर होता आणि बकासूर सोबत होता बब्या डॉन. आणि नक्कीच आज बकासूरचा पुन्हा एकदा पराभव झाला. गाडी पुढे होती परंतु गाडी ड्रायव्हरांच्या हलगर्जीपणामुळे गाडी हरली. हाणायला पाहिजे होती गाडी चांगली, कारण की गाडी तुम्ही ज्यावेळेस असं वाटतं तुम्हाला गाडी जिंकणार आहे त्यावेळेस तुम्ही गाडी हाणायची बंद करता, परंतु हाणलाय पाहिजे होती, कारण तोच हलगर्जीपणा आज नडला आणि बकासूरचा पुन्हा एकदा पराभव झाला आणि गाडी जिंकली. बकासूरला हरवलेली गाडी आहे, ओव्हरटेक करणारी गाडी आहे. संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा, पुणेकरांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत दहेगावकरांचा पाखऱ्या पळाला. सुंदर अशी गाडीनं फायनलमध्ये धडक मारलेली आहे. आणि बकासूर फॅन्स सगळी ते नाराज झाले, कारण क्या बघितलं गाडी पुढे होती, गाडी पुढे होती तरीही गाडीचा पराभव झाला. चला असो, खेळ आहे आणि खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. चला आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक चारचा निकाल घेतो. चार मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हरण्या आणि रायफल सिरसवडीकरांची यांचा पराभव झालेला आहे. पराभव कोणी केला? आम्रपाली बाळासाहेब शिंदे यांचा शंभू पळाला आणि शंकर पुसेगावकरांचा कीर्ती किशोर तोडकर यांचा शंकर पळाला. गावचा पुसेगावचा गावचा साज पळाला. सुंदर अशी गाडी शंकर आणि शंभूची फायनलसाठी पात्र झालेली आहे. नक्की धक्कादायक निकाल, हरण्या आणि रायफलचा पराभव. पाच क्रमांक सेमीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्रीनाथ केसरीचा फॉर्च्युनरचा मानकरी असलेला हा लखन आणि त्याच्यासोबत स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा दादा सरकार यांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र सुट्टा निकाल घेत झालेला आहे. आणि नक्कीच गाडीचे ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर आणि घरणिकीकरांचा राजाचा पराभव झालेला आहे या सेमीमध्ये आणि लारा सुद्धा या सेमीमध्ये हरलेला आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी सहाचा निकाल जो आहे तो चेक करायचा चालू आहे, अजून पेंडिंग आहे आणि सातचा निकाल घेतोय. सहा तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी निमसोड मैनीकरांचा पुष्पा आणि संग्राम ही गाडी जिंकलेली आहे. हे होते आजच्या मैदानामधील सात सेमी आणि एक सेमी वाळवा मैदानात होता. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.